बांगलादेशातील हिंदू समाजाच्या लोकांवरील हल्ले थांबवण्यात यावे, तसेच इस्कॉनचे संत चिन्मयदास यांना तुरुंगात सोडण्यात यावे या मागणीसाठी संपूर्ण राज्यासह गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथील देखील जनाक्रोश रॅलीचे आयोजन करण्यात आले असून या रॅलीत हजारो हिंदू बांधवांनी सहभाग घेतला होता. काही दिवसांआधी बांगलादेशमध्ये मुस्लिम समुदायाने हिंदू समाजाच्या लोकांवरती हल्ले करीत अत्याचार केले, तर हिंदू देवी देवतांची मंदिरे तोडली, तसेच मोठ्या संख्येत हिंदू बांधवांचा यात दुर्दैवी मृत्यू झाला. याचे पडसाद संपूर्ण जगात हिंदू समुदायात उमटू लागले असताना अनेक हिंदू संघटनांनी देश तसेच राज्य पातळीवर आंदोलने केली, तरी देखील केंद्र सरकारने बांगलादेशात हिंदू बांधवांवरती हल्ले करणाऱ्या संघटनांविरोधात हवे तसे पाऊल न उचलल्याने भारत देशाच्या हिंदू समाजात आक्रोश निर्माण झाले असून याच घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी नवेगाव बांध येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तसेच सकल हिंदू समाज व बौद्ध समाज यांच्या वतीने तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसला जनाक्रोश रॅलीचे आयोजन करण्यात आले असून हिंदू संघटनांनी आपल्या मागण्यांचे निवेदन नवेगाव बांधचे तलाठी भगवान नंदागवळी यांच्यामार्फत देशाच्या राष्ट्रपतींना पाठविले. तर आजच्या जनाक्रोश रॅलीची केंद्र सरकारने या संदर्भात ॲक्शन घ्यावी असा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख शैलेश जायस्वाल यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे येत्या काळात बांगलादेशात हिंदू समाजावर होणाऱ्या हल्ल्यासंदर्भात भारत सरकार काय दखल घेते हे पाहण्यासारखे असेल.
मध्ये सकल हिंदू समाज आणि बौद्ध समाजावरती अगण्य अत्याचार होत आहेत, त्याच्या विरोधात नवेगाव सकल बौद्ध समाज आणि नवेगाव हिंदू समाजाच्या वतीनं या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाचे आयोजन केलं होतं. या सभेला सर्व समाजाचे सर्व बांधवांनी या ठिकाणी उपस्थिती लावली आणि बांगलादेशमध्ये होणाऱ्या अत्याचाराला तत्काळ भारत सरकारनं कूटनीती अपनावून त्याच्यावर प्रेशर टाकून त्यांच्या बौद्ध बांधवावर, हिंदू बांधवावर होणारा अत्याचार त्वरित थांबवण्याची मागणी या ठिकाणी सकल हिंदू समाज आणि बौद्ध समाज याच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्याच्यावरती भारत सरकारनं ॲक्शन घ्यावं आणि त्याचे अत्याचार थांबावं हे विनंती या माध्यमातून सर्वांना सर्वांच्या वतीने करण्यात येत आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.